अवैधरित्या विदेशी दारू घेऊन जाणारे चारचाकी वाहन पकडून जेलरोड पोलिसांनी एकास अटक केली आहे.
एका चारचाकी वाहनातून बेकायदेशीर विदेशी दारूच्या बाटल्या जोडबसवण्णा चौक ते जिजामाता दवाखान्यामार्गे जाणारी अवैध वाहतूक जेलरोड पोलिसांनी हाणून पाडली. चारचाकी वाहनांसह तीन लाख बारा हजार तीनशे दहा रुपयांचा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला आहे. यात सिद्धाराम राजप्पा खजुर्गी, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार नीलमनगर असं अटक केलेल्याचं नाव आहे. दरम्यान हवालदार गंगावणे, नदाफ खान व पोलीस कॉन्स्टेबल सिनारे सर्वजण पेट्रोलिंग करत होते. ग्रे कलरच्या Maruti Suzuki WagonR M H वीस बी वाय सत्याहत्तर एक्क्याऐंशी यातून देशी विदेशी दारूच्या बाटल्या जोड बसवण्णा चौक ते जिजामाता दवाखाना मार्गे वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सापळा लावून चारचाकी वॅगनरच्या चालकाला जिजामाता दवाखाना ते जेलरोड पोलीस ठाणे दरम्यान असलेल्या नेताजी सुभाष चंद्रबोस बगीच्याजवळ त्यांनी थांबवलं. यावेळी या गाडीची पाहणी केली असता या गाडीत अकरा खाकी पुठ्ठ्याच्या बॉक्स व पाच पांढऱ्या पिशव्यात विदेशी दारूच्या बाटल्या मिळून आल्या. त्याच्याकडून एक वॅगनार कारसह एकूण तीन लाख बारा हजार तीनशे दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.